यानंतर पुढची एक ब्रेकिंग न्यूज आपण बघणार आहोत. Mumbai तल्या Govandi इथल्या उद्यानाचं नामकरण टिपू सुलतान उद्यान करण्याचा प्रस्ताव बाजार आणि उद्यान समितीच्या बैठकीमध्ये मंजुरीसाठी मांडण्यात आलेला होता. परंतु या नामकरणाला आक्षेप घेत भाजपनं हा प्रस्ताव रद्द करण्याची मागणी केली आहे. तरी देखील समितीच्या अध्यक्षा प्रतिमा खोपडे यांनी हा प्रस्ताव प्रशासनाकडे फेरविचारार्थ पाठवला. यामुळे संतप्त भाजपच्या सदस्यांनी गुरुवारी सभात्याग करत अध्यक्षांना घेराव घालून निदर्शनं केली. तसंच महापौर किशोरी पेडणेकर यांच्याकडे सुद्धा दाद मागितली. Mumbai ला तुंबई करणाऱ्या आणि टिपू सुलतानच्या नामकरणाच्या समर्थनार्थ खोटं बोलणाऱ्या महापौरांचा निषेध करतो अशी संतप्त प्रतिक्रिया भाजपचे आमदार अमित साटम यांनी दिलेली आहे. या विरोधात पोलिसात रीतसर तक्रार करून 50 कोटींच्या अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचं देखील अमित साटम यांनी म्हटलंय.
मी Mumbai च्या महापौरांना असे आव्हान करतो की मी नगरसेवक असताना स्थापत्य समिती उपनगराचा कधीही सदस्य नव्हतो, त्यामुळे टिपू सुलतानचे नाव रस्त्याला देण्यासाठी माझे जर अनुमोदनाचे पत्र असेल तर ते 7 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या समोर आपण आणावे, अन्यथा कायदेशीर कारवाईला तोंड देण्यासाठी तयार व्हावे. आपण जर ते पत्र सादर केलं नाही तर आपल्या विरुद्ध मी रीतसर पोलिसांमध्ये तक्रार करून आपल्या विरुद्ध अब्रू नुकसानीचा 50 कोटी रुपयांचा दावा मी दाखल करणार आहे. होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी.
आमचे जे 27 नगरसेवक आहेत त्या प्रत्येक वॉर्डच्या एखाद्या नगरसेवकाला तो अधिकार आजही शाबूत आहे देण्याचा. पण त्याचबरोबर दिलेलं नाव कुठे आहे, किती ठिकाणी आहे, नाही आहे किंवा आपल्या नियमावलीमध्ये काय म्हणतं त्याची पडताळणी नक्कीच केली जाईल. आणि त्याच्यासाठीच तो रिफर बॅक झाला आहे की एवढा आलेल्या, कारण अध्यक्षांनाही कदाचित पत्र गेली असणार, त्यामुळे त्या अध्यक्षांनी तो निर्णय घेतला असणार की पहिला सगळी पडताळणी करू आणि मग ठरवू. त्यामुळे आज रिफर बॅक झालाय.
मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये वेळ झाली एका ब्रेकची. ब्रेकनंतर इतरही महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. बघत रहा News 18 Lokmat.